नमस्कार मंडळी, tu hi re maza mitva ही छोट्या पडद्यावरील लोकप्रिय असणारी मालिका आहे. या मालिकेतील नायकाची आणि नायिकेची प्रेमकथा काहीशी अनोखी आहे. अभिनेता अभिजित आमकर आणि शर्वरी जोग यांची या मालिकेत मुख्य भूमिका आहे. एकमेकाशिवाय जगता येत नाही आणि एकमेकाबरोबर राहता येत नाही अशी काहीशी अवस्था त्यांची पाहायला मिळते. tu hi re maza mitvaमध्ये अभिजित आणि शर्वरीसह अभिनेत्री रुपल नंद, सुरभी भावे, मधुरा जोशी, मानसी मागीकर या कलाकारांच्या महत्त्वाच्या भूमिका आहेत. दरम्यान मालिकेत अभिनेत्री मधुरा जोशी ईश्वरीच्या बहिणीची म्हणजे नम्रता देसाई ही भूमिका साकारते. मधुराने आजवर अनेक गाजलेल्या मालिकांमध्ये काम केले. मराठी मालिका विश्वातील लोकप्रिय चेहरा असलेली ही नायिका आता थेट हिंदी चित्रपटात झळकणार आहे. नुकतीच सोशल मीडियावर मधुरा जोशीने खास पोस्ट शेअर करत चाहत्यांना तिच्या नव्या प्रोजेक्टची माहिती शेअर केली. हॅपी पटेल खतरनाक जासूस असं या चित्रपटाचं नाव आहे. येत्या 16 जानेवारीला हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. या चित्रपटाचे दिग्दर्शन वीर दास यांनी केले आहे. तसेच या चित्रपटात वीर दास, मोना सिंग, मिथिला पालकर हे मुख्य भूमिकेत आहेत. या चित्रपटाची निर्मिती आमिर खान प्रोडक्शनच्या बॅनरखाली झाली आहे. हा एक कॉमेडी सस्पेन्स चित्रपट आहे. यात आमिर खान आणि इम्रान खान यांच्याही विशेष भूमिका आहेत.